करणाऱ्या या सरकारचा, माता भगिनीवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. माता भगिनीवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा, माता भगिनीवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा, माता भगिनीवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा.
लाडकी बहीण नको आम्हाला.
लाडकी बहीण नको आम्हाला, लाडकी बहीण नको आम्हाला. लाडकी बहीण नको आम्हाला, लाडकी बहीण नको आम्हाला. अरे या सरकारचं करायचं काय? या Maharashtra सरकारचं करायचं काय?
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. Maharashtra सरकार, Maharashtra सरकार, Maharashtra सरकार. अरे माता भगिनीवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा करणाऱ्यांचा फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. माता भगिनीचं संरक्षण न करणाऱ्या Maharashtra सरकारचा, माता भगिनीचं संरक्षण न करणाऱ्या Maharashtra सरकारचा. या फडणवीसचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय? सरकार हाय हाय.
आम्ही शिवसेना महिला आघाडीतर्फे सर्व या झालेल्या घटनेचा आणि सरकारचा धिक्कार करतो, कारण हे जी घटना निंदनीय घटना जी घडलेली आहे, मुख्यमंत्री आणि संरक्षण मंत्री एवढे असताना गृहमंत्री यांनी काही कोणत्याच महिला सुरक्षित नाहीये. पंधराशे रुपये देऊन महिलांना त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे, पण महिलांना सक्षम आणि सुरक्षा पाहिजे, मुलींना सुरक्षा पाहिजे आणि आरोपीला पाठीला घाल पाठीशी घालणाऱ्या सरकारचा आम्ही धिक्कार करतो.
आज संतप्त होऊन गृहमंत्र्यांच्या विरोधामध्ये टरबूज फोडले, काय सांगाल?
ते टरबूज नागपूरहून आले होते आणि बांगड्या ठाण्याहून आल्या होत्या आणि म्हणून हे सगळा प्रकार झाला. त्याचं कारण असं आहे की तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण करून नाटक करून त्या ठिकाणी सरकारी पैसा वेस्ट करायला लागले. वेस्ट म्हणजे का की शंभर महिलांना द्यायचे, दोनशे महिला देत नाही, म्हणजे दोनशे महिला त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आक्रोश करायला लागल्या. परंतु आज आम्हाला हे सांगायचं, आमचा काही विरोध नाही, तुम्ही करा, किती द्या, आम्ही पण देऊ, परंतु निवडणुकीच्या काळात, निवडणुकीच्या आधी त्या ठिकाणी तुम्ही हे करताय, एक लाच आहे, लाच, मतदारांना लाच देण्याचा प्रकार हा करताय, हा त्याचा निषेध आम्ही करतो. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस बदलापूरला ज्या बदलापूरला ज्या पद्धतीने दोन मुलीवर अत्याचार झाले, ती संस्था कोणाची होती? ती संस्था त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कोतवालांची होती. त्या कोतवालांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि कंप्लेंटसुद्धा दाखल होऊ दिली नाही, दाबून टाकले. त्या कोतवालांनी त्यांचा तो एम्प्लॉई डायरेक्ट नाही आहे, तो एम्प्लॉई जो आहे तो कॉन्ट्रॅक्ट लेबर आहे. तर जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरचे संपूर्ण Maharashtra त त्या ठिकाणी त्याचे कॉन्ट्रॅक्ट बंद केले पाहिजे, असं मी या ठिकाणी सांगतो. परंतु आज <clears throat> म्हणजे जे माता पिता कंप्लेंट दाखल करायला गेलं तर आठ तास बसून ठेवलं, परंतु त्यांना काही केलं नाही. म्हणून हा एक राग आहे. त्याच्यानंतर ह्या संस्थेचा राग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या आज Maharashtra मध्ये पूर्ण मुलींवर त्या ठिकाणी क क म्हणजे महिलांवर, मुलीवर सुरक्षित नाही आहे आणि हा एक प्रचंड राग आहे.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.